पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील वैतरणा नदीवर आम्ही पोहोचलेलो आहोत आणि अगदी बघितलं आपण तर पात्र दुतर्फा या ठिकाणी ओसंडून वैतरणा नदी वाहताना बोरांडे या गावी आपण पाहतायत आणि गावाकडं पाणी या ठिकाणी पोहोचलं होतं. एका घराच्या पायथ्याशी आपण लागलेलं पाणी पाहू शकता. हे ते घर आणि अगदी पायरीला पाणी लागलं. त्याच्या बाजूला जी शाळा आहे तिथे सुद्धा पाणी पोहोचलेलं आहे. आजच्या रात्रीत जर पाऊस झाला तर मात्र हे बोरांडे गाव, या गावावर येणारं संकट मात्र नक्कीच आहे. प्रशासनाने सूचना दिलेल्या आहे, सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. या ठिकाणी नागरिक आमच्या समवेत जोडलेले आहेत. बघू शकता आपण ही नदी वैतरणा वाडा मार्गे या ठिकाणी मात्र पोहोचताना पाहायला मिळत आहे. तर आपलं नाव सांगा, बोला.
प्रतीक पाटील.
प्रतीक पाटील, आपण कुठले आहात?
बोरांडे.
बोरंड्यामधले आहात. तर काय म्हणाल, 2 दिवस पाऊस होतोय, पाऊस ज्या पद्धतीने झाला काल आणि आजची स्थिती काय पाण्याची?
कालपेक्षा आज जरा जास्त पाऊस आहे आणि पूर पाणी जास्त गावामध्ये आज आलं. दुपारपर्यंत गावामध्ये पाणी भरपूर शिरलं होतं. आता पाऊस थांबल्यामुळे जरा पाण्याचा कमी झाला आहे मतलब.
तर काय प्रशासनाकडनं पाहणी केली गेली का गावाची?
हो, प्रशासनाकडनं तलाठी वगैरे सर्व आले होते. आरोग्य खात्याची कर्मचारी सर्व येऊन गेले. दुपारी सर्व पाहणी करून गेले.
सतर्कतेचा इशारा म्हणून ग्रामपंचायतने काय सूचना दिली आहेत नागरिकांना?
हा दिला होता, सर्वांनी सतर्क राहा, वरून पाणी सोडण्यात आलेलं आहे डॅमचं, असं व्हॉट्सअप गावाचा जो ग्रुप आहे आमचा व्हॉट्सअपचा, त्याच्यावर पूर्णपणे माहिती देण्यात आलेली आहे.
या ठिकाणी आपण पाहिलं नागरिकांची मतं आणि सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि अजूनही आजची रात्र जर पाऊस पडला तर मात्र पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाहीयेत. तर आम्ही सुद्धा आमच्या चॅनलच्या माध्यमातून मात्र सतर्कतेचा इशारा देत आहोत. नदीकाठच्या सर्व आमचे नागरिक असतील, वैतरणा नदीच्या काठी जी जी गावं असतील त्यांनी मात्र काळजी घेणं खूप गरजेचं आहे आजची रात्र, आजचा दिवस आणि उद्या दिवसापर्यंत सुद्धा, कारण पाऊस हा थांबेल की नाही आशंका मात्र नक्कीच आहे. परंतु इथून पुढे सावधानतेचा इशारा सर्वांना मात्र आम्ही चॅनलच्या माध्यमातून देत आहोत. पाहता ऐकता Suraj star news network, मी पत्रकार सूरज पाटील.
पाऊस.